एकादशीनिमित्त गोरगरीब रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना फराळाचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी समाजसेवक राजू हौशेट्टी यांच्यासह बाबा मिस्त्री यांच्यासह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते.
आज रोजी आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी आस्था रोटी बँकेच्या वतीनं इंचुरे साहेब आणि राजू अवशेट्टी यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी जो फराळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमास उपस्थित असलेले सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे अतिशय धडाडीनं काम करणारे लोकप्रिय नगरसेवक व भावी आमदार श्री बाबा मिस्त्री साहेब आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून आज जो फराळ वाटपाचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करून या इथल्या गोरगरिबांना फराळ देऊन एक अन्नदानाचं पुण्य काम या ठिकाणी योजलेलं आहे.
ॲडव्होकेट प्रतीकसिंग राजपूत यांनी याप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त केलं.
ते अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी या आयोजित केलेला आहे. अशा माध्यमातून समाजाचं आणि राष्ट्राचं काम असंच या संस्थांकडून होत राहो आणि त्याला जी काही मदत लागेल ती मदत समाजातील गरजूंनी घ्यावी आणि ज्यांच्याकडे दान द्यायची शक्ती आहे अशा सर्वांनी अशा संस्थांना दान देऊन समाजामध्ये आणि राष्ट्राच्या कामामध्ये सहभागी व्हावं असं मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.